शुभ सकाळ मित्रांनो. आज रात्री आपली झोपायची याची सोय इकडं डायरेक्ट आपल्याला मंगल कार्यालयाच्या रूमाच होत्या. रूमा होत्या म्हणजे कारण असं होतं की ज्यांचा प्लॉट टुलीत होता ते बागायदार होतं मंगल कार्याचा मालक. मग इकडे बाहेर उठून आलो तर बाहेर आल्यानंतर बघितलं तर एवढी यंत्रणा रात्री येऊन उभा राहिली होती. एवढी यंत्रणा येऊन उभा राहिली तरी आपल्याला जायचं होतं आज गावाकडे. गावाकडे जायचं होतं कारण बाळूमामाच्या पालखीची मिरवणूक होती. मग आपण ते विचार वाटत नव्हतं तरी पण मालकाला काळजावर दगड ठेवून विचारलं. विचारलं तर आपले दोन्ही मालक दिलदार डायरेक्ट म्हणले बघा देवाचं काम आहे तर जा. तर मग इकडे ही पोरांना इकडे कामाला लावून ठेवलं. पोरांना म्हणलं मेंटेनन्स एकदम क्लिअर करून ठेवा म्हणलं, हवा बिवा मारून ठेवा, आज टाइम आहे तुम्हाला, ग्रीसिंग ब्रिसिंग ओके करून ठेवा म्हणलं. म्हणलं येतोच दुपारपर्यंत माघारी. मग का टाकला सच्याला गाडीवर, गारट्यातच निघालो गावाकडे. आता गारटा काय म्हणलं इकडे बाळूमामाच्या पालखीची मिरवणूक गेलंच पाहिजे. गावात आलो तर इथं येऊन अं, आम्ही पोहोचलोच का नाही तर आमच्या आधी मालक टाईट कपडे बिपडे घालून इथं दर्शनासाठी आलते. दर्शनासाठी आले, मस्त दर्शनही झालं. तर मग इकडे प्रसादासाठी बसलो होतो. तर मग इकडे सौरभ भाऊ आलता. सौरभ भाऊ आलता म्हणलं सौरभ भाऊ मशीन बंद करून आला काय, पण तसा काय विषय नव्हता, त्यांची मशीन चालू होती. आणि मग इकडे अं, पालखीची सजावट चालू होती, सगळे एकदम ओके मध्ये उरकायला नियोजन चालू होतं. म्हणलं इकडे उरकाय झालं आपण गावात राऊंड हाणून येऊ. म्हणलं गावात काय नियोजन आहे ते पण बघितलं पाहिजे. मग इकडे गावात राऊंड हाणाय आलो तर इकडे चव्हाण इकडे लक्ष्मीपुत्राचं असं नियोजन चाललं होतं, एक नंबर रांगोळी काढायला चालू होती. ह्यो जर रांगोळी काढायला बसला ना ह्यो भल्या भल्या आर्टिस्टला फिका पडेल असा रांगोळ्या काढतो, एक नंबर रांगोळ्या काढतो गडी ह्यो. आणि मग इकडं झालं नियोजन चालू. नियोजन चालू झालं तर असा लोक झालता पोरांचा, डेंजर लोक झालता. पोर नाचायलाच थांबत नव्हती. इकडे बाहेर के के बेंच लावला होता, के के म्हणले होता विषयच हार्ड आहे. आणि मग इकडे धिंगाणा चालू झाला आमचा. आता आम्हाला काय तिकडे डीजे पाशी नाचून द्यायना, कारण म्हणले महिला मंडळाला उत्सवाचा आनंद घेऊन द्या. कारण म्हणली तुमचं काय तुम्ही बारा महिने नाचताना, पण महिला मंडळासाठी हे एकच सण आहे. मग मग पोरांना इकडे बाहेर काढलं, बाहेर काढलं, पण ही गडी काय बाहेर तरी शांत बसत होय. इकडे असला धिंगाणा चालू केला ह्यांनी, ए विषय हार्ड करून टाकला, अशी नाचत होती. मग इकडे पोरं अशी नाचत होती, पार पाणी पिऊ पिऊ तहाना लागले तरी ह्या गाड्यांचा काय एन्जॉय बंद व्हायना. इकडे पाहुण्याचा असला डान्स चालू होता का नाही नाच खोळात. मग इकडे आपला दामाचे हे जोडीदार तर असा भेटला होता नाचायला, या गाड्याने शेवटपर्यंत मायावर ठेपा धरला गाड्या. आणि मग निसता धिंगाणा धिंगाणा म्हणजे फार विषय हार्ड चालू होता इकडे. पोरांचा लुक फार चेंज झाला होता, पोरं अशी नाचत होती का नाही, आनंद गगनात मावत नव्हता, अशी नाचत होती पोरं. मग म्हणलं आता इथं नाचणं बाद झालं, म्हणलं आता आपल्याला पुढे गेलं पाहिजे. मग काय पुढे निघालो तर अं, मिरवणूक मिरवणूक अशी विषय हार्ड मिरवणूक होती, भयान पब्लिक जमलं होतं. पब्लिक जमलं होतं आणि पब्लिकचा एन्जॉय पण तसाच चालू होता. एन्जॉय म्हणजे इकडे मशनी जेसीबी उदाळा चालू होता, कारण भंडारा काय कमी नव्हता. विकास शेटनी इकडे दोन टन भंडारा आणून दिलता. विषय हार्ड करून टाकला होता गावाने. चर्चेचा विषय होता आणि चर्चेचा विषय होता आणि पंचकृषीतलं फुल पब्लिक जमा झालं होतं इकडे. पब्लिक इकडे भयान होतं, इकडे पाठीमाग.